दसरा झाला, दिवाळी झाली, पण पाऊस काय थांबना, हे प्रत्येक शेतकऱ्याच्या ओठावरचं वाक्य झालंय. शेत शिवार पाण्यानं तुडुंब भरून आहे. मग सांगा, शेतकऱ्यांनी भात कापायचा कधी, असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामनात काहूर माजवतोय आणि त्यामुळं शेतकरी अस्वस्थ झालाय. चंदगड तालुक्यातील पूर्वेकडील भागात परतीच्या पावसानं शेतकऱ्यांना जणू यावर्षी कोंडीतच पकडायचं ठरवलंय असं चित्र निर्माण झालंय. अशा परिस्थितीत भात कापायचा कधी, मळायचा कसा आणि मळलेला भात वाळवायचा कुठं? या भागात सर्वसाधारणपणे दरवर्षी दसरा सण झाल्यावर भात कापणी, बांधणी आणि मळणी सुरू होते. पण यावर्षी दसरा आणि दिवाळी दोन्ही सण उलटून गेले तरी पावसाचा जोर काही कमी झालेला नाही. परिणामी शेतं ओलसर, दलदलीत आणि पाणथळच राहिली आहेत. ट्रॅक्टर, मळणी यंत्र शिवारात सध्या तरी जाणारच नाहीत. त्यामुळं सुगी अजून लांबणीवर पडली आहे. परिणामी पिकं शेतातच कुजायला लागली आहेत. कोवाड, किणी, नागरदळे, कडलगे, निट्टूर, घुलेवाडी, म्हाळेवाडी, मलतवाडी, लक्कीकट्टे, तेऊरवाडी, दुंडगे, कागणी, कालकुंद्री, कुदनूर, होसूर आदी गावातील शेतकरी वर्ग या स्थितीमुळं पूर्णतः हवालदिल झालाय. त्यासाठी कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मदतीचा हात पुढे करावा अशी मागणी होत आहे.